काँग्रेसची मुंबईमध्ये बुधवारी सभा आयोजित करण्यात आलेली आहे. काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, शरद पवार, उद्धव हे देखील या बैठकीत उपस्थित राहणार आहेत. ही बैठक काँग्रेसची आहे, मात्र यामध्ये महाविकास आघाडीचे प्रमुख नेते सुद्धा उपस्थित राहणार आहेत. शरद पवार आणि उद्धव ठाकरे सुद्धा या बैठकीत उपस्थित असतील. काँग्रेसचे प्रभारी चेन्नीथला हे या बैठकीमध्ये उपस्थित असतील. शिव परिसरातल्या षण्मुखानंद सभागृहामध्ये दुपारी तीन वाजता ही सभा होणार आहे. माजी पंतप्रधान राजीव गांधी जयंतीनिमित्त काँग्रेसची ही सभा आहे. काँग्रेसची सभा मात्र यामध्ये उद्धव आणि पवारही दिसणार आहेत. काँग्रेसचे इतर ज्येष्ठ नेते आणि प्रमुख नेते सुद्धा आपल्याला या सभेमध्ये पाहायला मिळणार. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा जोडले गेलेले आहेत. डॅरिल, काय ही सभा आयोजित करण्यात आलेली आहे, कशा प्रकारे या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे, कोण कोण प्रमुख नेते असतील आणि काय या सभेचं निमित्त असावं?
नक्की श्रेयस, आज मुंबईत काँग्रेसची सभा पार पडणार आहे. माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्त आज मुंबईत काँग्रेसची सभा पार पडणार आहे. Congress अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे त्यासोबत शरद पवार, उद्धव ठाकरे देखील या सभेला उपस्थित राहणार आहेत. मुंबईच्या सायन येथील षण्मुखानंद सभागृहात दुपारी तीन वाजता या सभेला सुरुवात होणार आहे. त्यासोबत काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, शरद पवार, उद्धव ठाकरे, रमेश चेन्नीथला, नाना पटोले, बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार, वर्षा गायकवाड यांच्यासह प्रमुख नेते व पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. कार्यकर्त्यांना देखील मोठ्या संख्येने या सभेला उपस्थित राहण्याचे Congress नेत्यांकडून सांगण्यात आले आहे. श्रेयस,
पण या सभेमध्ये जर पाहायला गेलं तर मल्लिकार्जुन खरगे असतील पण राहुल गांधी नसतील, तर त्याला काही विशेष महत्त्व, कारण राहुल गांधी यांचा कुठे दुसरा दौरा आहे की या याला काहीतरी वेगळ्या अनुषंगाने पाहायला गेलं?
नक्की श्रेयस, आपण पाहिलं तर काही दिवसांपूर्वी एक महाविकास आघाडीची संयुक्त सभा देखील पार पडली होती आणि आज काँग्रेसची सभा पार पडत आहे. यापूर्वी राहुल गांधी स्वतः या सभेला उपस्थित राहणार असं काँग्रेसच्या नेत्यांकडून सांगण्यात येत होतं, पण ऐनवेळी राहुल गांधी या सभेला उपस्थित राहणार नाही अशी माहिती काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिली आहे. त्यांच्या वतीने प्रदेश अध्यक्ष, काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे या या सभेला उपस्थित राहणार आहेत अशी माहिती जी आहे ते सध्या नाना पटोले यांच्याकडून देण्यात आली होती.
डॅरिल, पण इथे महत्त्वाची बाब म्हणजे ही सभा काँग्रेसची आणि निमित्त राजीव गांधी माजी पंतप्रधान त्यांच्या निमित्ताने जी काही ही सभा आयोजित करण्यात आलेली आहे, पण इथं पवार आणि उद्धव हे महाविकास आघाडीचे घटक आहेत. काँग्रेसच्या सभेमध्ये हे दोघं असणार, त्याकडे कसं पाहिलं जावं?
नक्की श्रेयस, काँग्रेसच्या नेत्यांनी जी माहिती दिली आहे त्या माहितीनुसार उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना देखील या सभेचा आमंत्रण देण्यात आलेलं आहे. पण मात्र आता या सभेला, आजच्या सभेला शरद पवार, उद्धव ठाकरे उपस्थित राहणार का हे पाहावं लागेल, कारण की जसं आपण मगाशी म्हणाले की जरी ही काँग्रेसची सभा आहे तरी शरद पवार, उद्धव ठाकरे महाविकास आघाडीचे घटक आहेत आणि आता त्यामुळे आजच्या सभेला शरद पवार आणि उद्धव ठाकरे उपस्थित राहणार का हे देखील पाहावं लागेल.
जी, त्यांच्या उपस्थितीनंतरच कळणार की ही सभा काँग्रेसची होती की महाविकास आघाडीची.
श्रेयस.
तुर्तास धन्यवाद डॅरिल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.